ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सर्वोच्च न्यायालयाने बैलगाडा शर्यतीवरील बंदी उठवल्यानंतर परत एकदा मैदानात भीर्र आवाज घुमू लागला आहे. मात्र बैलगाडा शर्यत आता स्पर्धेपुरती मर्यादित राहिली नसून काही बैलगाडा मालकांनी अस्तित्वाची लढाई बनवत बैलगाडा स्पर्धा आता जीवघेणी स्पर्धा बनवली आहे. याचा प्रत्यय पुन्हा एकदा पनवेल तालुक्यातील ओवळे मैदानात आयोजित बैलगाडा शर्यतमध्ये दोन गटात झालेल्या धुमश्चक्रीवरून आला आहे. बैलगाडा शर्यत सुरू झाल्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा बैलगाडा शर्यती रंगू लागले आहेत. मात्र या स्पर्धेच्या आडून जीवघेणी स्पर्धा सुरू झाली आहे. बैलगाडा शर्यतीत मुंबई विभागातील मथुर फेम राहुल पाटील, सोन्या फेम जयेश पाटील तसेच पंढरीशेठ फडके आदी नावाजलेली नावे असून त्यांच्यात मोठी चढाओढ असते. बैलगाडा शर्यतीत राहुल पाटील आणि पंढरीशेठ फडके, जयेश पाटील यांच्यात नेहमीच खटके उडत आले असून सोशल मीडियावर धमक्यांचे सत्र सुरूच असते. तर मागील वर्षी पंढरीशेठ फडके यांच्याकडून राहुल पाटील यांच्यावर अंबरनाथमध्ये गोळीबार देखील करण्यात आला होता. पंढरीशेठ फडके यांचे नुकतेच निधन झाले आहे. मात्र त्यांच्या मृत्यूनंतर जयेश पाटील विरुद्ध राहुल पाटील यांच्यातील चुरशीचा विस्तव काही जात नाही. बारा मार्च रोजी पनवेल तालुक्यातील ओवळे गावात आमदार हिंदकेसरी पनवेल उरण आणि सरपंच हिंदकेसरी ओवळे दोन हजार चोवीस या बॅनरखाली बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली होती. बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी पनवेल, उरण, तळोजा, कल्याण, मुंबई, पुणे, ठाणे भागातील शेकडो तरुणांनी गर्दी केली होती. या शर्यतीत बैलगाडा मालक राहुल पाटील यांचा मथुर बैल याचा पराभव झाला. त्यानंतर विजयी बैल जोडीच्या चाहत्यांनी विजयी बैल जोडीसह फोटो काढून गुलाल उधळून जल्लोष साजरा करण्यास सुरुवात केली. यावेळी राहुल पाटील याने बैलगाडा शर्यतीत हरल्याचा राग मनात धरून गैरकायद्याची मंडळी जमवली आणि विजयी बैलांच्या समर्थकांकडे व इतर जनसमुदायाकडे अश्लील हावभाव करून आरडाओरडा करून राहुल पाटील याच्या समर्थकांनी दगडफेक केली आणि शिवीगाळ केली. त्यानंतर जोरजोरात आरडाओरडा केला. यातील चॉकलेटी रंगाचा फुलबाह्यांचा शर्ट व जीन्स पॅन्ट घातलेल्या एका इसमाने त्याच्या ताब्यातील अग्निशस्त्राने बैलगाडा शर्यतीमध्ये जमलेल्या जनसमुदायाच्या दिशेने हवेत एक राऊंड गोळीबार केला. या प्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी राहुल पाटील, आशिष चव्हाण, मुकेश चित्ते, दिनेश यादव यांना अटक केली आहे. त्यांची चौकशी करण्यात येत आहे.